नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मी विनोद जमनारे आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करत आहे. मित्रांनो, वर्धा जिल्ह्यातून विविध कलाकार बनलेले आहे व ते आपल्या कलाकारीने खूप मोठ्या मोठ्या पदावर गेलेले आहेत. असाच एक चिमुकला कलाकार आम्ही शोधून काढला आहे. तर त्याचे नाव आहे, काय नाव तुझं?
माझे नाव श्रीहरी आहे.
तर ह्या Shrihari Timane आहे आणि याने जे कलाकारी केली आहे तर कचऱ्यातून कलाकारी कशी कर केली जाते आणि त्याच्या वयाच्या मानाने त्यांनी एवढे सुंदर सुंदर प्रयोग केलेले आहे. त्यांनी सायकल बनवलेली आहे सोलरवर, भंगारमध्ये एक सायकल ब-, छानपैकी बनवलेली आहे आणि त्यांनी विविध वस्तू बनवलेल्या आहे. तर आपण त्या सर्व वस्तू आता बघणार आहोत. आ-, आपण त्या चिमुकल्यासोबत संवाद पण साधणार आहोत. तर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असाल तर Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक सबस्क्राईब करून घ्या आणि असेच व्हिडिओ आपण नेहमी बघत राहू. हा छोटासा चिमुकला श्रीहरी, त्याचं जे कर्तबगारी मी बघितले आता, त्याचे ज्या वस्तू बघितल्या आहे तर त्याच्या मानाने त्या एवढ्या सुंदर सुंदर वस्तू त्यांनी बनवलेल्या आहे. तर आपण ह्या श्री हरीसोबत आता, अ, असं एक संवाद साधणार आहोत. अ, बेटा, तुझं नाव काय?
माझे नाव श्रीहरी प्रशांत तिमाने.
कोणत्या वर्गात आहे तू?
मी पाचवीत आहे.
अच्छा, आणि तुझे पप्पा काय करते?
माझे बाबा भंगारचा धंदा करते.
अच्छा, आणि ताई?
माझी दीदी योगा करते.
अच्छा, कोणत्या क्लासमध्ये आहे ती?
ती टेन्थ क्लासमध्ये.
अच्छा, तर तू ही भंगारमधून सायकल केली, तर ही कशी काय तुला प्रेरणा मिळाली सायकल करायची?
हे मी आधी पण छोट्या सायकलवर प्रयोग केला होता, पण मग ते जमलं नाही, मग छोट्या सायकलवर करू केला, मोठ्या सायकलवर केला.
हां, अच्छा अच्छा, मग तुला क-, कसं वाटलं की आपण सायकल बनवली पाहिजे बुवा, म्हणजे क-, कुठून प्रेरणा मिळाली तुला?
ते मी आधी गाड्याला बघत होतो ना, भंगारात गाड्या येते, त्याचं सामान काढून मी असं हे बनवलं.
हो. तर तुला ही सायकल कशी काय मिळवली आणि तू कशी म्हणजे त-, तयार केलं, काय काय त्याला तुला अडचणी आल्या हे बोला, सांग.
हे आपल्या हे लावायला खूप अडचण आली आणि ब्रेक लाईट लावायला दोन तीनदा ते निघूनच जाय म्हणून.
हां हां, अच्छा
आणि याचं पण
अच्छा, आणि मग तुला काय काय असं रिसर्च केला तू, म्हणजे कसं काय केलं हे?
की रिसर्च नाही, ते आपण गाड्याचंच पाहून केले.
हो, म्हणजे कुठून तुला माहिती मिळाली याची की आप-, असं केलं पाहिजे?
ते सायकल नाही आहेत का बॅ बॅटरीवरच्या, त्याचं बघून मी हे केलं.
हां हां, शाबाश. आणि तू जे हे सायकल तयार केली आहे, हे लाईट वगैरे हे कशी काय?
हे बटनला कनेक्ट केली आहे आणि हा ऑन या बटनाला कनेक्ट केला आणि हे इंडिकेटरची दोन लाईट आहे.
हां हां, अच्छा अच्छा अच्छा. आणि पप्पा तुझे मग तुला मदत वगैरे करतात त्याच्यात?
पप्पानी हे जोडून दिलं आणि हे फिट करून दिलं आणि जे हे जे मला जमत नाही ते काम बाबांनी करून दिलं.
हो हो हो, अच्छा अच्छा.
तुला हे प्रोजेक्ट करायची आवड कशी निर्माण झाली?
मी लहानपणापासूनच आवडतो.
अच्छा, तुला सदा सर्वात आवडता प्रोजेक्ट कोणता आहे तुझा याच्यातला?
याच्यामधून हा याच्यात सगळंच लागतं.
काय काय आहे त्यात?
याच्यात बॅटरीच आहे, हे एक प्रकारची अलग याच्यात.
जो आहे श्रीहरी यांनी अशा विविध वस्तू भंगारमधून आणल्या व त्यांनी दुरुस्त करून.
गावाला ठेवून होती, मी हिला दुरुस्त केली आणि ह्या बोर्डाला मीच बनवलं आहे आणि हे भंगारातलंच आहे. हे जे सगळे घरचे बोर्ड वगैरे आहे ते मीच बनवले. हे जे बोर्डाचे कनेक्शन पण मीच केलेलं आहे.
आपल्यासोबत श्रीहरीचे पप्पासुद्धा आहे. आपण त्यांना विचारूया याचा अ, जो टॅलेंट आहे हे कसं त्यात जागृत झालं.
अ, हा घरी काही भंगारामधून काही वस्तू आणल्या की तो लगेच त्याच्यातला काढायचा, काही कारभार करायचा आणि एक दोन वेळा घरची लाईन म्हणजे बिलकुल स्ट्रीप करून टाकली होती. त्याच्यामुळं मग मी त्याला म्हटलं, बाबा तू लाईनच्या बिलकुल अगदी दूर राहा. मी त्याला एक सोलर प्लेट दिली, बॅटऱ्या दिल्या, तू का करायचं आहे तू बॅटरीवर कर. आणि तो तेव्हापासून मग त्या बॅटरीच्या मागं, कारण की मला तर काही याच्यातलं कळत नाही.
या छोट्याशा श्रीहरीचे काम खूपच सुंदर आहे. हा पुढे जाऊन एक चांगला सायंटिस्ट, इंजिनियर होऊ शकतो आणि आपल्या देशाचा गौरव वाढू शकतो. तर याला एक मदतीची अपेक्षा आहे आपल्या सरांकडून आणि तो जर त्याला एक व्यवस्थित मदत मिळाली तर तो आपल्या देशाचे नाव पुढे जाऊन नक्कीच उज्ज्वल करेल, यात काही शंका नाही आहे. श्रीहरी बेटा, तुझं काम खूपच सुंदर आहे. तुला या जो तुझा प्रवास आहे याकरता माझ्या खूप खूप शुभेच्छा आहे तुला आणि तू असाच खूप मोठा हो आणि आपलं नाव खूप मोठं कर, तुझ्या आईवडिलाचं नाव खूप मोठं कर आणि आपल्या वर्धा जिल्ह्याचं पण नाव तू खूप मोठं करशील ही माझी अपेक्षा आहे तुझ्याकडून आणि तू नक्कीच करशील ही माझी खात्रीसुद्धा आहे. धन्यवाद.